मूल तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाले असून अनेकांची उभी शेती पाण्याखाली जाऊन जमीनदोस्त झाली आहे. संपूर्ण तालुक्यात भात आणि कापूस पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर शिवसेना बल्लारपूर विधानसभा संघटन प्रमुख नितीन येरोजवार यांनी तालुक्यातील विविध शेती भागांचा दौरा करून परिस्थितीची पाहणी केली. त्यांनी सांगितले की गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं सर्वस्व उद्ध्वस्त झालंय. अनेकांचे नवीन कापलेले धानही पाण्याखाली गेले आहे. उभे पीक पूर्णपणे नष्ट झाले असून शेतकऱ्यांच्या हातात काहीच राहिलेलं नाही. शेतकऱ्यांच्या या संकटावर तोडगा काढण्यासाठी बेरोजगार यांच्या नेतृत्वाखाली मूल उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात शेतकरी बांधवांना कोणताही निकष न लावता प्रति हेक्टर 50,000 इतकी नुकसान भरपाई द्यावी, तसेच सातबारा कोरा करून संपूर्ण कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रसंगी तालुका प्रमुख राज ठाकरे, शहर प्रमुख बादल करपे, उपतालुका प्रमुख रवी शेरकी, सुशी सरपंच अनिल सोनुले, संदीप निकुरे, माजी तालुका प्रमुख सुनील काळे, महेश चौधरी, तालुका समन्वयक उद्धव मोहुर्ले, दिशांत पुण्यापवार यांच्यासह अनेक शिवसैनिक आणि पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी भगवान मोहुर्ले, NEWS7 MARATHI, मूल, चंद्रपूर.
आज उपविभागीय अधिकारी यांना आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने निवेदन देण्यात आले की शेतकऱ्यांची जी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले आहे याची सरसकट नुकसान भरपाई 50,000 रुपये पर हेक्टरी देण्याची मागणी आम्ही मुख्यमंत्री यांना केलेली आहे. आज मूल तालुक्यामध्ये अतोनात नुकसान झालेलं आहे. भात पीक, कापूस पीक, सोयाबीन, तूर पीक हे परिपूर्णपणे नष्ट झालेले आहे. नवीन धान संपूर्णपणे पाण्यामध्ये पूर्ण पाण्याखाली आलेले आहे, तरी जुने धान पूर्णपणे पडलेले आहे. आणि हा नुकसान भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांना योग्य ती सरकारने मदत करावी आणि शेतीचं जे कर्ज आहे ते परिपूर्णपणे माफ करावे अशी मागणी आम्ही श्री मुख्यमंत्री कोणतेही निकष न लावता हे पूर्ण माफ करावे आणि मुख्यमंत्र्यातर्फे अशी मागणी केली की सरसकट कर्जमाफी करून योग्य ती मदत करावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.